नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये बारामती हा मतदारसंघ हा प्रामुख्याने सगळ्यांच्या नजरा ज्या मतदारसंघाकडे आहेत असा मतदारसंघ आहे. आणि याचं कारण म्हणजे जी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली त्यानंतर अर्थातच तिकडे पवार कुटुंबियांमध्येच हे सगळं युद्ध बारामतीमध्ये लढलं जाणार आहे आणि त्याच्यात सुप्रिया सुळे आणि त्यांच्या विरोधात सुनेत्रा पवार असणार हे स्पष्ट झालेलं आहे. भलेही अजून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नसली तरी जी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या गटाची जी एक बैठक झाली त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्ट केलं एक प्रकारे की पत्रकारांना त्यांनी विचारलं की तुम्ही ज्याची वाट बघताय की बारामतीमध्ये नेमका उमेदवार कोण असेल तर तुम्हाला जे काही वाटतंय तुमच्या कल्पनेत जे आहे तेच होणार आहे असं त्यांनी सांगून टाकले. याचा अर्थ सुनेत्रा पवार या टेका या बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना आव्हान देतील हे स्पष्ट झाले आणि हे त्यांनी जाहीर केलं. त्याच वेळेला सुनेत्रा पवार यांचं दोन वक्तव्य जी आहेत ती समोर आलेली आहेत. एक तर त्यांनी फेसबुक पोस्ट केली आणि दुसरं एक त्यांनी त्या वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देत आहेत, मतदारांशी संवाद साधतायत, कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत, त्यावेळेला त्यांनी एक वक्तव्य केलं. फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं की विजय जो आहे तो श्रीकृष्णाचाच होणार आहे आणि श्रीकृष्णाच्या विरुद्ध सगळी भावकी होती पण शेवटी विजय हा श्रीकृष्णाचाच झाला. तर हा जो काही त्यांनी एक मुद्दा उपस्थित केलेला आहे त्यातून त्यांचा सांगण्याचा हा प्रयत्न आहे की जे काही आप्तस्वकीय आहेत अजित पवारांचे, जे नातेवाईक आहेत, जवळचे लोक आहेत, ते भलेही आज त्यांच्या विरोधात असतील तरी अजित पवारच जिंकतील असं त्यांना सुचवायचे. आणि आपण पाहतोच आहोत की गेल्या काही दिवसांमध्ये अनेक जे जवळचे लोक अजित पवारांचे हे सातत्याने त्यांच्यावर टीका करतायत, जाहीररित्या टीका करतायत आणि ते आपल्याला दिसून येते, वेगवेगळे त्यांचे व्हिडिओ समोर येत आहेत, वेगवेगळी त्यांची वक्तव्य समोर येत आहेत आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सुनेत्रा पवारांनी वक्तव्य केलेलं आहे. दुसरीकडे एका ठिकाणी भाषण करताना त्या म्हणाल्या की अजित पवारांसोबत जवळपास ऐंशी टक्के हे राष्ट्रवादीतले सगळे लोक, नेते असतील, पदाधिकारी असतील, हे सगळे अजित पवारांसोबत आहेत. म्हणजे ऐंशी टक्के लोकांनी अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारलं असेल तर मग तुम्ही लोकशाहीच्या जर गप्पा मारत असाल तर मीच लोकशाही आहे, त्यांचं नेतृत्व जर स्वीकारलं असेल तर तुम्ही स्वीकारा की अजित पवार हेच राष्ट्रवादीचे प्रमुख आहेत, असाच त्याचा अर्थ आहे.
मग त्या ठिकाणी रोज अजित पवारांनी पक्ष चोरला, अजित पवार हे पक्ष सोडून गेले कोणत्या तरी दबावामुळे असं म्हणण्याची अजिबात गरज नाही. जर त्यांच्यासोबत ऐंशी टक्के लोक आहेत तर त्यांचं नेतृत्व मान्य केलं पाहिजे, त्यांची भूमिका मान्य केली पाहिजे, हे त्यांनी सांगितलं. पण या दोन्ही वक्तव्यांमध्ये दिसून येतं की सुनेत्रा पवार या पहिल्यांदाच अशा पद्धतीने बोललेल्या दिसून येतात. आतापर्यंत विविध ठिकाणी ते भेटी देत आहेत बारामतीमध्ये, तिथे छोटी छोटी भाषणंही होतात, पण प्रत्यक्ष त्यांनी भावकी संदर्भात किंवा अजित पवारांचं जे सध्याचं स्टेटस आहे, अजित पवार नेमके कोण आहेत, त्यांच्या बाजूने सगळे लोक आहेत, हे सांगण्याचा प्रयत्न हा प्रथमच सुनेत्रा पवार यांनी केला. अजित पवार यांनी आतापर्यंत भाषणामध्ये सांगितले त्यांची भूमिका काय आहे, पण ती त्यांची भूमिका म्हणून सांगितली. प्रथमच सुनेत्रा पवार हे याबद्दल बोलल्या. आणि आत्ता हे जी भावकीचं प्रकरण जे समोर येतंय की त्यांचे धाकटे बंधू अजित पवारांचे श्रीनिवास पवार यांनी सुद्धा मध्यंतरी टीका केली, त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, अगदी त्यांनी नालायक वगैरे असा उल्लेख सुद्धा केला त्याच्यामध्ये, तो व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे कुठेतरी निश्चितपणे अजित पवार दुखावले असू शकतात. अजित पवारांचे हे जे धाकटे बंधू आहेत त्यांचे पुत्र युगेंद्र पवार हे सुद्धा शरद पवारांच्या सोबत आहेत, ते देखील एक प्रकारे मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. रोहित पवार एकीकडे आहेत, सुप्रिया सुळे आहेत आणि त्याचबरोबर श्रीनिवास पवार यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनी सुद्धा टीका केली अजित पवारांवर. तेव्हा सगळं जे काही आप्तस्वकीय आहे हे एक प्रकारे अजित पवारांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत आणि त्याला एक प्रकारे टीका करण्यासाठी, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सुनेत्रा पवारांनी आता पूर्णपणे पदर खोचलेला आहे आणि त्या तयारीला लागल्यात हे याच्यावरनं दिसून येतं. म्हणजे आता ही लढाई केवळ राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे दोन गट आहेत, अजित पवार गट, शरद पवार गट, यांच्यातले कार्यकर्ते, नेते यांच्यातली लढाई नाहीये, तर ही भावकीमधली सुद्धा लढाई झालेली आहे. म्हणजे केवळ ते लोक टीका करत होते, अजित पवार हे ऐकून घेत होते. अजित पवारांनी कुठेही श्रीनिवास पवारांना काही उत्तर दिलं नाही किंवा आणखी रोहित पवारांना कोणतं उत्तर दिलं नाही. ते कधी कधी नाव न घेता टीका करतात, पण फारसं रोजच्या रोज टीका करत नाहीत. पण आता सुनेत्रा पवारांनी भावकीचा उल्लेख करून ते सांगून टाकलं की भावकीचा भलेही विरोध असेल तरी जिंकणार श्रीकृष्णच, कारण त्यांची बाजूही सत्याची आहे, त्यांची बाजूही लोकशाहीची आहे. आता प्रत्यक्षामध्ये मतदार काय ठरवत आहेत बारामतीमधले हे बघायचंच आहे. पण सुनेत्रा पवारांनी एक प्रकारे आपली आघाडीही उघडलेली आहे. या दोन वक्तव्यावरनं, एक त्यांची फेसबुक पोस्ट असेल आणि त्यांचं भाषण, याच्यातून दिसून येतं की भावकीच्या विरोधात किंवा अजित पवारांच्या विरोधात जे कोणी आहेत त्यांच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार आता बोलू लागलेले आहेत आणि त्यांचं बोलणं जे आहे ते किती प्रभावी ठरतं मतदारांमध्ये हे येत्या काळामध्ये आपल्याला पाहिजे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.